MAHANKARYA NEWS नेटवर्कमध्ये आज आपण शिरोळ नगरपालिकेच्या इलेक्शन कॉर्नरमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांनी ही निवडणूक का लढवायची ठरवली, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांना निवडणुकीच्या काळात प्रतिसाद कसा मिळतोय, ताराराणी आघाडी भारतीय जनता पार्टी हाच पक्ष त्यांनी का निवडला हे आपण पाहणार आहोत. कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी काय सांगितलं किंवा हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तिथल्या पाच ते सहा नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी त्यांची भूमिका तिथली काय मांडली, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, कागल इथल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी आपापली भूमिका कशा प्रकारे मांडली होती आणि त्यानंतर आता शिरोळच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सौ सारिका अरविंद माने या भारतीय जनता पार्टी ताराराणी आघाडीची पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचंही मत आपण जाणून घेणार आहोत की इलेक्शनला त्या नेमकं का सामोरे जात आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांचा महत्त्वाचा प्रचारातला मुद्दा कोणता आहे आणि सत्तेत आल्यानंतर ते काय काम करू शकतील किंवा सत्तेत येण्यासाठी त्यांचे नेमके आडाखे काय आहेत, त्यांची यंत्रणा कशी काम करत आहे, या सगळ्या परिस्थितीचा आपण आढावा घेणार आहोत. विशेषतः शिरोळ नगरपालिकेच्या निमित्तानं आपण आता पाहिलं तर चिन्ह वाटप होण्यापूर्वी म्हणजे अर्थात आरक्षण जाहीर झाल्यापासून तिन्ही आघाड्यांनी प्रचार जोरात सुरू केला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उमे मला वाटते उमेदवार सकाळी लवकर उठतात आणि प्रचाराच्या पाठीमागे लागतात आणि संध्याकाळी उशिरापर्यंत समर्थक कार्यकर्त्यांना भेटत राहतात. अशा वेळेतला आपला एक वेळ शेड्यूल काढून आपल्या दैनिक महानकार्य आणि MAHANKARYA NEWS नेटवर्क महानकार्य चॅनलच्या स्टुडिओमध्ये सौ सारिका अरविंद माने ह्या आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये आम्ही स्वागत करतो आणि पहिलाच प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतो की तुमची नेमकी राजकीय सामाजिक पार्श्वभूमी काय आणि नगराध्यक्षपदासाठी तुम्ही फॉर्म याच पक्षातून का निवडला भरायचा,
सर्वात प्रथम आपल्या सर्व शिरोळवासियांना माझा नमस्कार. <clears throat> ज्या दिवशी आपलं आरक्षण जाहीर झालं त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शहरातून माझं नाव पुकारण्यात आलं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी माझं नाव पुकारण्यात आलं आणि त्याच्यातूनच मला कळलं की शिरोळवासियांचं हे आमच्या माने परिवारावर किती प्रेम आहे आणि ते आम्हाला पुढे संधी देऊ इच्छितात.
पा तुमची पार्श्वभूमी काय, तुमचं नेमकं गाव, शिरोळवासियांना तुम्ही शिरोळची सून आहात तुम्ही, पण लेक कुठली, कुठल्या गावातून तुमचा कसा कसा प्रवास झाला, शिक्षण काय? लोकांची इच्छा असते की पूर्वी कसं म्हटलं जात होतं की एखाद्या घराण्यातनं आले आणि त्यांना आपण पदावरती बसवलं तर ठीक आहे, पण आता लोक स्वीकारत नाहीत तसं. ती तुमची राजकीय पार्श्वभूमी काय, सामाजिक पार्श्वभूमी काय, शिक्षण काय झाले?
माझं ॲक्च्युली गाव आमचं जे मूळ गाव आहे ते बारामतीमधील गुणवडी गाव आहे. <clears throat> आम्ही मुंबईमध्ये स्थायिक आहोत सध्या. मुंबईमध्ये बोरिवली येथील गोराईमध्ये मी सध्या वास्तविक आहे, म्हणजे माझ्या माहेर आहे. माझं शिक्षण हे समाजशास्त्रामधून मी पदवीधर आहे. तसेच फॅशन डिझायनिंग हे माझा एक्स्ट्रा कोर्स झालेला आहे आणि त्याच्यामधून मी ॲडव्हान्स शिकलेली आहे. स्वतःचं असं काहीतरी निर्माण करण्यासाठी मी जवळजवळ सात ते आठ वर्ष वेगवेगळ्या डिझायनर्सकडे, वेगवेगळ्या आपल्या बुटीकमधून काम केलेलं आहे. त्यामुळे बराचसा मला अनुभव आहे त्या बाबतीमधला.
आत्ता जी निवडणूक तुम्ही लढवताय तर माने परिवाराचा तुम्हाला कितपत उपयोग होतोय किंवा लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
खरं तर सून म्हणून या गावामध्ये आल्यानंतर मुंबईसारख्या मेट्रो सिटीमधून येऊन मी शिरोळसारख्या गावामध्ये आले. सुरुवातीला थोडाफार म्हणजे फरक पडलेलाच होता, पण माने परिवाराने इतकं प्रेम दिलेलं आहे आणि कायमच सोबतची भावना जी दिलेली आहे की मला वेगळं काही वाटण्याची गरजच लागली नाही की मी असं मेट्रो सिटीमधून आलेली आहे आणि शिरोळवासियांनी कायमच मानेवर परिवारावर प्रेम केलेलं आहे. त्यामुळे एक सांगायचं झालं तर आमच्या घरामध्ये जरी तुम्ही बघत असला की राजकीय वारसा आहे, पण तसं न राहता मी कायमच बघितलेलं आहे की समाजसेवेकडे सर्वांचा कल आहे. <clears throat> आमचे सासरे त्यांना कुठलीही पार्श्वभूमी नसताना राजकीय, त्यांनी आज आमदार अशोकराव माने बापू इथपर्यंत त्यांना संधी आपण शिरोळवासियांनीच दिलेली आहे. आमच्या सासूबाई सौ रेखादेवी माने ह्या गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या कार्यकाळात सुद्धा त्यांनी खूप चांगली कामं केलेली आहे. म माझे पती डॉक्टर अरविंद माने यांना अपक्ष म्हणून आपण निवडून दिलेला होता गत पंचवार्षिकमध्ये. तसेच त्यांनी खूप चांगली कामगिरी करून अपक्ष म्हणून जरी निवडून आलेले असले तरी पण त्यांची कामगिरी हे सर्वश्रुत आहे. त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये राजकारण न करता समाजकारणच केलेलं आहे. गट तट न बघता सर्व गोष्टींसाठी आपल्या पाणी प्रश्न असू दे, गटारींची व्यवस्था असू दे, कुठलीही असू दे, त्यांनी झोकून देऊन काम केलेलं आहे. माझ्या थोरल्या जाऊबाई सौ नीता डॉक्टर नीता माने यांनी जयसिंगपूरमधून निवडणूक लढून त्या तिथल्या नगराध्यक्ष झाल्या आणि तिथेही त्यांनी खूप चांगली कार्य कामगिरी बजावलेली आहे.
दुसरा प्रश्न विचारत होता की शिरोळमध्ये नेहमीच पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावरती चर्चा होते, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही काय बोलाल?
खरं तर हा प्रश्न बायकांच्या जिव्हाळ्याचा आहे. हा प्रश्न आम्हाला पण भेडसावतच असतो. शुद्ध आणि मुबलक प्रा पाणी मिळावं हे पूर्ण श शिरोळवासियांचं खरं तर स्वप्न पण आहे आणि ते स्वप्न आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. बायकांची समस्या अशी होते की बऱ्याचशा बायका ह्या कामाला जाणाऱ्या असतात, वेळेवर पाणी सुटत नाही, तसेच मुबलक असा पाणी पुरवठा होत नाही, पाणी भरेभरेपर्यंत पाणी संपतं असा विषय होतोय. त्यामुळे ह्या योजना आम्ही लक्षात ठेवून आमच्या सत्ता आल्यानंतर पुढील पाच ते सहा महिन्यातच शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा आम्ही शिरोळवासियांना देण्याचं वचन देत आहोत.
स्वच्छतेचा प्रश्नही आता प्रशासक आल्यापासून स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. गटारी स्वच्छ होत नाहीत, ठिकठिकाणी कचरा साठतो, असे घन कचऱ्याचाही प्रश्न आहे. तर या पार्श्वभूमीवर तुम्ही काय बोलाल?
माझं असं वैयक्तिक मत आहे की शहराची स्वच्छता ही आपल्या नागरिकांचं पण कर्तव्य आहे आणि नगरपालिकेचं पण आहे, प्रशासनाचं पण आहे. बऱ्याचशा योजना आपल्या डोक्यामध्ये आहेत सध्या आणि माझ्या मते तरी अद्ययावत अशी यंत्र येऊन आपण हा घनकचरा उचलण्याचं आपण तंत्र हातात घेऊया आणि शिरोळच्या बाहेर, शिरोळ गावाच्या बाहेर जास्तीत जास्त लांबवर या कचऱ्याचं काय विघटन करण्याचं नियोजन आपण करूया.
कचऱ्या हा हा महत्त्वाचाच प्रश्न आहे. कचऱ्याचा विघटन करण्याची यंत्रणा सध्या शिरोळमध्ये कार्यान्वित दिसत नाही. तुम्ही आता बोरिवली, मुंबई या सारख्या ठिकाणी राहिल्यामुळे तिथली परिस्थिती तुमच्या लक्षात आलीच असेल. शिरोळ नगरपालिकेची स्वतःची शिक्षण व्यवस्था नाही आहे, पण जिल्हा परिषदेची शिक्षण व्यवस्था शिरोळमध्ये आहे. शिरोळच्या सगळ्या भागात जुन्या शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या आणि खूप विद्यार्थी मोठ्या संख्येनं गोरगरीब कष्टकरी श्रमिकांच्या या शाळामध्ये जातात. मुलींच्या शौचालयांचे वगैरे प्रश्न तिथं आहेत. त्या प या प्रश्नावर तुम्ही काय बोलाल आणि हा प्रश्न कसा सोडवाल?
खरं तर गेली बरीच वर्ष मी सुद्धा समाजकारणामध्ये कार्य कार्यान्वित आहे. मी सुद्धा जेव्हा शाळेमध्ये मला प्रा पाचारण केलं जातं ॲज अ गेस्ट म्हणून, तेव्हा म्हणजे एक महिला म्हणून मला कधी वॉशरूम वगैरे यूज करण्याचा प्रश्न आला तर अतिशय बिकट परिस्थिती आहे शाळांची. म्हणजे ज्या ठिकाणी आपण उकिरडा पण टाकणार नाही अशा अशा पद्धतीचे तिथे वॉ वॉशरूम्स सगळे आहे, स स्वच्छतागृह नाही आहे तिकडे खरं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
सर्वांचं स्वागत करतो दर्शकांचं. आपण ब्रेक घेणं पक्रमप्राप्त होतो म्हणून ब्रेक घेतला. जाहिरातीचाही मोठा प्रश्न असतो, व्यावसायिक दृष्टिकोनातून तो ब्रेक घेतला आपण. आता शैक्षणिक बाबीवरती आपण बोलत होतो काही क्षणापूर्वी की श शिरोळ शहरातल्या शैक्षणिक शिक्षण ज्या संस्था आहेत किंवा ज्या शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या मा माध्यमिक शाळा असतील किंवा प्राथमिक शाळा असतील, इथल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलत होतो आणि शहरातल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलत होतो. तर ते तो प्रश्न तुम्ही कंटिन्युएशन करा.
शुअर. आम्ही जेव्हा शाळेमध्ये जातो तेव्हा स्वच्छतागृहांचा प्रश्न फार मोठा असतो. आमची सत्ता आल्यानंतर एक दोन ते तीन मै एक महिन्यामध्येच आम्ही स्वच्छता कर्मचारी नेमून कायमस्वरूपी तिकडचा स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लावणार आहोत. तसेच मुलींमध्ये लवकर पाळी येण्याचं प्रमाण असतं, तर त्यासाठी तिथे सॅनिटरी नॅपकिन्स वगैरेची सुविधा आम्ही करणार आहोत.
आरोग्याच्या प्रश्नाबद्दल आणखीन एक प्रश्न याला जोडून मी घेतो आपल्याला की शिरोळमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्याचं ग्रामीण रुग्णालय झालं. खास माजी मंत्री दिग्विजय खानविलकर साहेब असताना त्यांनी शिरोळला ती भेट म्हणून दिली आणि आरोग्य ग्रामीण रुग्णालय उभं राहिले. काही सुविधा तिथे आहेत, आणखीन सुविधा निर्माण करण्यासाठी तुमच्याकडे असा कुठला प्लॅन दिसतोय का समोर?
खरं तर अद्ययावत रुग्णालय होणं गरजेचं आहे, जिथे डायलिसिससारख्या सुविधा असणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कागल सारख्या भागामध्ये आपण बघितलं तर डेंटल सुविधा चालू झालेली आहे जी आपल्याकडे पण आहे, पण डायलिसिस हा फार मोठा प्रश्न आहे जो आपल्या शिरोळवासियांना फार लांब लांब जावं लागतं डायलिसिससाठी आणि खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांना पैसे खर्च करावे लागतात. नगरपालिकेमार्फतच आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट जर करता आलं, म्हणजे पूर्णपणे मोफत रुग्णालयांमध्ये जर डायलिसिसची सुविधा झाली तर फारच चांगली गोष्ट आहे. तसेच एम आर आय वगैरे सारख्या सुविधासुद्धा आपण आपल्या रुग्णालयातच होईल अशी व्यवस्था करणार आहोत.
शहरातल्या रस्त्यांच्याबद्दल आता तुम्ही प्रचारात फिरत असाल किंवा प्रचाराच्या अगोदरही तुम्ही सार्वजनिक सामाजिक जीवनामध्ये वेगवेगळ्या युनिटमार्फत काम करत होता, रोटरी असेल किंवा अन्य माध्यमातून काम करत होता, अशा वेळेला रस्त्यांच्या प्रश्नाबद्दल काही नागरिकांनी समस्या तुमच्याकडे व्यक्त केल्या असतील तर त्याच्या संदर्भात काय प्लॅन आहे आपल्याकडं?
खरं तर जे मुख्य रस्ते आहेत ते झालेले आहेत, पण जे ग्रामीण भागामध्ये जे आतल्या बाजूचे रस्ते आहेत जिथे खरोखर नागरिक राहतात तिथे सांडपाणी व्य आणि रस्त्यांचा प्रश्न फार मोठा आहे. पक्की आपण नक्कीच आपली सत्ता आल्यानंतर तिकडे सर्व प्रकारच्या आम्ही जे आता सर्वे पण केलेला आहे, मी स्वतः फिरलेली आहे प्रत्येक भागामध्ये, घर टू घर फिरल्यानंतर नागरिकांनी पण सांगितलेलं आहे आमच्या जास्त अपेक्षा नाहीत, फक्त आम्हाला पक्के रस्ते तुम्ही करून द्या. तर ते नक्कीच आम्ही सुधारणा करू आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा एक प्रश्न नेहमीच विचारला जातो, याबद्दलची आपली भूमिका काय असेल?
नक्कीच सी सी टी व्ही प्रत्येक चौका चौकात आणि मी तर म्हणते डांबाच्या जवळच आपण करू शकतो, कारण आता बरेचशा अद्ययावत आपल्याकडे सुविधा आलेल्या आहेत. नगरपालिकेतर्फे आपण ह्या योजना उपलब्ध करून आपण सी सी टी व्ही पूर्ण शहरभर लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शहरात शहराचा जो विस्तार झाला आहे त्या विस्ताराच्या तुलनेत आता तुम्ही बोरिवली, मुंबई, बारामती, काटेवाडी या भागातून इथंपर्यंत शिरोळमध्ये पोचला, अशा खूप मुली शिरोळमध्ये आलेत किंवा शिरोळमधली काही मुलं मोठमोठ्या कंपन्यामध्ये काम करतात आणि वायफाय आणि इंटरनेटचा प्रश्न नेहमी शिरोळच्या नागरिकांना भेडसावतो आणि ही संख्या मोठी आहे. आज शिरोळ परिसरामध्ये चोवीस ते अठ्ठावीस हजारच्या आसपास शिरोळ शहर आणि परिसरात व्हॉट्सअप वापरणारे ग्राहक आहेत, तर त्यांना तो प्रश्न नेहमी भेडसावतोय. याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि याच्याबद्दलचं नियोजन काय असेल?
खरं तर आता बघितलं तर सोशल मीडिया ही फारच म्हणजे पुढाकार घेणारी संस्था आहे आता तरी. वायफाय, कोडिंग वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच. तसेच इंटरनेटचा वापर केल्याशिवाय तर आपलं जगणं मुश्किल आहे. म्हणजे आता आपण विचारसुद्धा करू शकत नाही की एक दिवस जरी इंटरनेट, एक दिवस काय, एक मिनिट जरी इंटरनेट कोलॅप्स झालं तरीसुद्धा आपलं जनजीवन विस्कळीत होतं आहे अक्षरशः, असं मी म्हणेल. तर त्यासाठी आपण अद्ययावत सगळ्या सुविधा उपलब्ध करून आणि त्याचा चांगल्या प्रकारे वापर व्हावा यासाठी भर देणार आहोत.
महिला ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी काय योजना असतील आपल्याकडं, काय संकल्पना काय आहे?
गृहोपयोगी त्यांना संस्था जर आपण काढून दिली तर महिलांच्या हाताला काम मिळणार आहे. तसेच बऱ्याच महिला या उत्सुक असतात की आम्हाला काहीतरी काम हवं आहे, आर्थिक बळ लाभू दे आम्हाला. कारण मी स्वतः एक महिला असल्यामुळे मला समजू शकतं की आपलं सकाळचं काम आवरल्यानंतर दिवसभर महिला मोकळ्या असतात. मग त्या मोकळ्या वेळाचा सदुपयोग करण्यासाठी त्यांना उद्योगधंदे काढून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. आणि मी स्वतः मुंबईतून असल्यामुळे आणि माझा स्वतःचं एक्सपिरियन्स चांगला असल्यामुळे मला माहिती आहे की चार पैसे महिलांच्या हातामध्ये जर असले तर महिला ते संसारोपयोगीच वस्तू सगळ्या खरेदी करण्यामध्ये भर असतोय आणि त्यांना स्वतःला एक आर्थिक पाठबळ मिळतं आणि कॉन्फिडन्स वाढतो त्यांच्यामधला.
या निवडणुकीमध्ये तुम्ही फॉर्म भरला, आता प्रचाराला फिरताय, तुमची ताराराणी आघाडी, भारतीय जनता पार्टी असं म्हणून तुम्ही पुढं जाता, तर तुम्हाला यश नेमकं कोणत्या कारणामुळे येईल असं वाटतं?
खरं तर सर्व जनतेचं मी आभार आत्तापासूनच मानते की शिरोळच्या जनतेनेच आमच्या माने परिवारावर प्रेम केलं आहे, प्रत्येक वेळी त्यांना साथ दिलेली आहे. तसेच मलासुद्धा साथ देऊन आणि मलासुद्धा ताराराणी आघाडी, मी स्वतः नगराध्यक्षपदी आहे, मला व आमच्या सर्वच पॅनलला बहुमताने विजयी करतील.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ब्रेकनंतर मी पुन्हा आपणा सर्वांचं स्वागत करतो की मा आपण ब्रेकच्या जाण्यापूर्वी तुम्हाला प्रश्न विचारला होता की यश तुम्हाला नेमकं कशासाठी येणार आणि तुमच्या पॅनलची अशी मजबूती काय दिसते की ज्यामुळं लोक तुमच्याकडं मतदानासाठी परिवर्तित होत आहेत.
आजपर्यंत लाडकी बहीण योजना विश्वकर्मा योजना असू दे किंवा सरकारच्या कुठल्याही योजना असू दे, ते कायमच आपण राबवित आलेलो आहोत. माननीय बावनकुळे साहेब हे आमच्याशी संबंधित असल्यामुळे जास्तीत जास्त निधी आपल्याला उपलब्ध होणार आहे. तसेच माझे पती डॉक्टर अरविंद माने जेव्हा नगरसेवकपदी होते तेव्हा त्यांनी त्यांच्या अरविंद डॉक्टर अरविंद माने युवा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत सर्व योजना ह्या फ्री ऑफ कॉस्ट लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. संगमनगरसारख्या भागामध्ये आपले प्रॉपर्टी कार्डाचा जो विषय होता, पंचवीस वर्षे प्रलंबित झालेला होता, तो त्यांनी मार्गी लावलेला आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
हा ब्रेक नंतर आपण पुन्हा या चर्चेला आरंभ करतोय की महिलांच्या प्रश्नावरती आणि सरकारी योजनेवरती तुम्ही बोलत होता, त्या नेमक्या योजना कोणत्या आहेत की ज्यामुळे तुमच्या पॅनलला त्याची मजबूती मिळणार आहे?
आता राज्यामध्ये, केंद्रामध्ये आणि आपल्याकडे पण एकसारखं जर सरकार आलं, आपल्या भाजप सरकारचं, महायुती सरकारचं, तर सगळ्याच योजना आपल्याला लागू होणारच आहेत. त्याच्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना असू दे, विश्वकर्मा योजना असू दे, नि जनाधार योजना असू दे, निराधार योजना असू दे, ज्या काही योजना आहेत त्या आपल्याला तर मिळणारच आहेत. तसेच त्या प्रकारेच ज्या काही आपल्या समस्या असणार आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपलं सरकार असल्यामुळे भरपूर निधी प्राप्त होऊन सगळ्याच योजना आपण लवकरात लवकर मार्गी लावणार आहोत. तसेच प्रॉपर्टी कार्डाचा जो प्रश्न आहे तो डॉक्टर अरविंद माने यांच्यामार्फत बऱ्याचशा ठिकाणी आपण मार्गी लावलेलाच आहे. ही योजना सर्वांनाच उपभोगता यावी म्हणून आम्ही कटिबद्ध असणार आहोत. तसेच आमचं एक विजन आहे की प्रत्येक व्यक्तीला पक्कं घर आणि त्या प्रत्येक व्यक्तीला हाताला काम, हे आमचं विजन ठेवूनच आम्ही पुढे जात आहोत. आणि लोकांचा आम्हाला सहभाग पण मिळत आहे आणि विश्वास वाटत आहे की ताराराणी आघाडीचे सर्वच पॅनलचे उमेदवार हे विजयी होणार आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
एक छोटासा ब्रेक घेऊया आणि चर्चा अशीच पुढे चालू ठेवूया. ब्रेकनंतर मी पुन्हा आपलं स्वागत करतो की आता राजकारणावरती थोडंसं आपण बोलूया. इतर दोन आघाड्या आहेत आणि तुमच्या तुमचीही ताराराणी भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या आघाडीत आहे, तुमचे उमेदवार आणि तुम्ही विजयापर्यंत पोचो पोचतो म्हणता, तर हा आत्मविश्वास कशातून निर्माण झाला?
आपले सर्वांचेच लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील साहेब, बावनकुळे साहेब, आपले माधवराव घाटगे साहेब, आमदार अशोकराव माने बापू तसेच पदाधिकारी सर्वच आपले भाजपचे हे नेहमीच आमच्या पाठीशी राहिलेले आहेत. त्यांनी कायमच आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलेला आहे. त्याचबरोबर आणि आघाडी या आहेत त्याच्यानुसारच आम्ही उभं राहण्याचा प्रयत्न, म्हणजे मी उभी राहील की नाही हा विषय नंतरचा होता, पण शिरोळच्या जनतेनेच मला पाठबळ दिलेलं आहे, कायमच प्रेम दिलेलं आहे.
आघाडी
त्यामुळे या निवडणुकीत मीच विजयी होणार याचा मला पूर्णपणे म्हणजे त्यांनी मला विश्वास दिलेला आहे.
आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप काही या निवडणुकीच्या विषयावरती अतिशय तुमच्याकडे वेळ अल्प वेळ आहे निवडणुकीसाठी, प्रचारासाठी, त्यातून तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल MAHANKARYA NEWS नेटवर्कच्या वतीनं मी.